सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता राणीच्या एकेका पापाचा हंडा फोडत आता राणीला सिंधू ही कशी एकेका पापाची भयानक शिक्षा देते आणि राणीने जे चुकीचे कर्म केले त्या चुकीच्या एकेका कर्माची शिक्षा राणीला देऊन सिंधू आता सावीपर्यंत कशी पोहोचते आणि राघव समोर राणीच्या एकेका पापाचा हंडा फोडून आता राघव समोर खरी मधू ही कोण आहे आणि काय आहे हे राघव समोर आणून सिंधू कशी पुन्हा राघवची होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता कृष्णा ही गोदा मावशीला घेऊन आता रत्नपारख्यांच्या घरून गेलेली असते. तर आता कृष्णा जाताच इकडे राघव मोठ्या काळजीत पडलेला असतो आणि आता आईला काय उत्तर द्यायचे हे आता राघवला काही समजत नसते आणि आता राघव हा कृष्णाला शोधण्यासाठी पुन्हा आता जाणार असतो. पण इकडे आता राघव हा कृष्णाला आणण्यासाठी जर गेला तर आपलं काही खरं नाही आणि राघव पुन्हा कृष्णाला या घरात घेऊन येईल आणि मग तिच्यासोबत जर राघवने लग्न केले तर आपलं काही खरं नाही अशी भीती आता राणीला वाटलेली असते. राणी विचार करते की तेव्हा काहीही करून राघवच्या अगोदर मला कृष्णाला घरी घेऊन यायला हवं आणि कृष्णाचा विश्वास संपादन करायला हवा. इकडे आता राघव हा कृष्णाला शोधायला जाणार असतो, पण त्याच वेळेस आता राणी ही खाली पडण्याचे नाटक करून राघवला तिच्या बेडरूममध्ये आणते आणि आता राणी लंगडण्याचे नाटक करून आता राघव राणीला उचलून कॉटवर ठेवतो आणि राणी आता राघव हा कृष्णाला आणायला जाऊ नये म्हणून राघवचा तिथे टाइमपास करू लागते. तेव्हा आता राणीने राघवसाठी ज्यूस घेऊन येते असे सांगितलेले असते. तेव्हा राणीच्या पायाला लागले असल्यामुळे राघव आता ज्यूस घेऊन यायला तयार होतो. त्याच वेळेस आता राघवने राणीसाठी ज्यूस आणतात. राणीने राघवला पाणी आणायला सांगून कपाट उघडून त्यामध्ये नशेची पावडर आता ज्यूसमध्ये मिक्स केलेली असते. तेव्हा आता राघवला संशय येऊन राघव हा तो ज्यूसचा ग्लास राणीला सुद्धा प्यायला देतो. तेव्हा आता दोघांनाही नशा चढलेली असते आणि त्या नशेमध्ये राणी ही राघवच्या प्रेमाचा इजहार करून राघवला मिठी मारते. राणीने आता राघवला लग्नासाठी प्रपोज केलेले असतं. राणी म्हणते की you marry me Raghav आणि मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा आता नशा चढल्यामुळे राघवच्या मनात आणि ध्यानात फक्त सिंधू असते आणि मधूला सिंधू समजून आता राघवने सुद्धा मधूला मिठी मारलेली असते.
त्याच वेळेस एक भयानक घटना घडून हा पोलीसवाला इतका वेळ झाला तरी कृष्णाला न्यायला का नाही आला असा विचार मनात आणून गोदा मावशी ही रत्नबारक्यांच्या घरी आलेली असते. आता गोदा मावशीने मधूच्या बेडरूमचा दरवाजा उघडताच मधू आणि राघवला गोदा मावशी एकमेकांच्या मिठीत बघते आणि आता राघवच्या तोंडातून सिंधूचं नाव ऐकताच गोदा मावशीला मोठा धक्का बसतो आणि हा पोलीसवाला सिंधू समजून या माजोरड्या मधूला मिठी मारतोय हे सत्य आता गोदा मावशी समोर आलेले असते. पटकन आता गोदा मावशी दोघांचेही तोंडावर पाणी मारून दोघांना शुद्धीवर आणते आणि गोदा मावशी आता तेथून निघून गेलेली असते. गोदा मावशी आता इकडे सिंधूकडे येऊन सिंधूला सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता सिंधूने त्याच वेळेस भीष्म प्रतिज्ञा केलेली असते. सिंधू म्हणते की प्रत्येक वेळेस राघव आणि माझ्यामध्ये ही मधू आली आणि आता मधूच्या एकेका पापाचा हंडा फोडून मधूचे सर्व कर्म मी आता राघव समोर आणील आणि माझ्या सावीला सोडवील असे आता सिंधूने मोठे प्रॉमिस केलेले असते. इकडे आता राघव हा दुसऱ्या दिवशी कृष्णाला न्यायला तिच्या घरी येतो, पण आता कृष्णा काही यायला तयार नसते. तेव्हा नाविलाजाने राघवला हात हलवून तेथून परत जावं लागतं. इकडे आता राजश्री ही राघव येताच सिंधूचा राजश्रीने ध्यास घेतलेला असतो. राजश्री म्हणते की राघव, कालपासून तुम्ही मला सगळे असे उडवाउडवीचे उत्तरं देतायत, मला आता सिंधूला बघितलंच पाहिजे असे म्हणत आता राजश्री ही सिंधूच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येऊन दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता दरवाजा उघडताच राजश्रीला मोठा धक्का बसलेला असतो आणि समोर राजश्री ही सिंधूला बघते. सिंधू त्याच वेळेस आता गोदा मावशी सकट तिथे आलेली असते आणि सिंधूला बघताच राजश्रीला मोठा आनंद होतो. राजश्री म्हणते की कालपासून सिंधू तू बेडरूमच्या बाहेरसुद्धा निघली नाही, तुला बरं वाटत नाही आणि तू गोळ्या औषधं घेतली का? तेव्हा आता सिंधू म्हणते की मदर्स, कालपासून आपल्याला बरं वाटत नव्हतं आणि मी काल हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेली होते, पण आता मला बरं वाटतंय, तू काही काळजी करू नकोस. इकडे आता राजश्री पुन्हा तिच्या रूममध्ये जाते, तर इकडे राघवला खूप आनंद झालेला असतो आणि राघव आता सिंधूकडे येत म्हणतो की कृष्णा, बरं झालं तू माझं ऐकलंस आणि तू आलीस आणि आईला त्यामुळे खूप बरं वाटलं. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू, मी फक्त आईसाठी इथे आले, तुझ्यासाठी नाही. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच सिंधू म्हणते की लंबू, मला तुला एक video दाखवायचा आहे, तो video जर तू बघितला ना तर तुझ्या पायाखालची कदाचित जमीन सरकेल. तेव्हा राघव म्हणतो की कोणता video? तर आता कृष्णा म्हणते की अरे तुला त्या कोणत्या सिंधू बिंदूसोबत लग्न करायचं होतं आणि त्या सिंधूला तू माझ्यात बघतो आणि माझ्या सोबत तुला लग्न करायचं ना, अरे पण तू डबल गेम खेळतोयस लंबू, डबल. त्या मधूला मिठ्या मारत तिच्या रूममध्ये बसतो आणि माझ्यासोबत तुला लग्न करायचं का? अरे निदान जनाची तरी मनाची लाज धर लंबू तू. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो आणि राघव म्हणतो की तुला कसं कळलं?
तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की अरे माझं नाव कृष्णा आहे, कृष्णा. तुला जरी वाटत असलं ना मी या घरातून गेले तरीसुद्धा या घरात काय चालतंय ना ते सगळे अंडी पिल्ली मला बरोबर कळतात, त्यामुळेच मला कृष्णा म्हणतात. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की तू काहीही बोलू नकोस, खरंच माझं तुझ्यावरती प्रेम आहे कृष्णा. तेव्हा आता सिंधू लगेचच तिच्या मोबाईलमधील आता राघवने मधूला मिठी मारल्याचा तो video दाखवते. तेव्हा राघवला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की अगं हे कृष्णा, तुला हा video कुठे मिळाला? तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे मी जाते वेळेस त्या माजोरड्या सुंदरी मधूच्या बेडरूममध्ये कॅमेरा लावून ठेवला होता, तुला माहिती आहे का त्या सुंदरीने काय केलंय? तर आता त्या सुंदरीने काय केलंय असे राघव बोलताच सिंधू आता तो सगळा video राघवला दाखवते आणि त्यामध्ये आता मधूने कपाटातून नशेची पावडर काढून राघवला बाहेर पाठवून ती पावडर कशी ज्यूसमध्ये मिक्स केली आणि राघवला तो ज्यूस प्यायला देऊन कसा मधूने राघववरती तिचे प्रेम व्यक्त केले, हे सगळे आता व्हिडिओमध्ये सिंधूने राघवसमोर आणलेले असते. तेव्हा आता राघवला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू म्हणते की एवढं तुम्ही एकमेकाला मिठ्या मारता आणि नशेमध्ये तुम्ही एकमेकांच्या प्रेमाचा इजहार करता, तर तुला कशाला ती सिंधूसोबत लग्न करायचंय आणि यामुळेच तुझी ती सिंधू बिंदू या घरातून निघून गेली असेल. लंबू, मला सुद्धा चांगलं ठाऊक आहे आणि माझ्यासोबत आता लग्न करून माझीसुद्धा गत त्या सिंधूसारखीच तू करशील, तेव्हा तू तू माझ्या लग्नाचा नाद सोडून दे लंबू. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघवला इकडे राणीचा खूप राग आलेला असतो आणि इकडे आता राघव राघवच्या रुद्रावताराने राणीच्या बेडरूममध्ये जातो आणि राणीला सगळी हकीकत सांगून म्हणतो की मधू, तू खूप कपटी मनाची आहे, ज्यूसमध्ये तू नशेची पावडर मिक्स करून मला नशेमध्ये गुंग केलेस आणि मी कृष्णेला शोधायला जाणार होतो त्यावेळेस तू माझा टाइमपास केला, म्हणून आता मी तुला सोडणार नाही. आणि मला हे देखील माहीत आहे की असेच कपटी रूपाने तू माझ्या सावीलासुद्धा किडनॅप केले असणार आणि त्या दुसऱ्या मुलींनासुद्धा, म्हणूनच त्या मुलीने तुझे केस काढले. पण त्या मुलीने जरी आता तुला ओळखायला नकार दिला असेल तरी मी एक ना एक दिवस सत्य समोर आणीलच आणि त्यावेळेस तुला देवसुद्धा माफ करणार नाही. आणि मग माझी बेडी तुझ्या हातात टाकून मी तुला कसा जेलचा रस्ता दाखवतो मधी हे मधू, हे तू लक्षात ठेव. असे बोलून आता राघवने राणीच्या नाग्या ठेचलेल्या असतात.
तर आता इकडे हुशार सिंधूने मधूच्या पापाचा एक हंडा फोडून राघव समोर आणलेला असतो. राघवला मधूचे सत्य समजून आता सिंधू ही मधूसोबत पुन्हा गोड बोलून आता सावीच्या सुटकेचा कसा तिसरा दरवाजा उघडते आणि सावीची सुटका करून मधूचे तिसरे मोठे सत्य राघवसमोर पुराव्यासकट आणून आता सिंधू ही पुन्हा कशी राघवची होती हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.